नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना शुभ सकाळ. तर मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या mi nashibvan kokankar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, काल मुसळधार पाऊस होता आणि या मुसळधार पावसामध्ये आम्ही काल शेती लावायला गेलो होतो, पण काय शेती लावून झाली नाही, कारण दळ्यांमध्ये खूप असं पाणी साठलेलं. त्याच्यामुळे कालचा दिवस म्हणजे काल लिलावणी करायची होती आणि ती निलावणी आहे ती राहूनच गेली. त्याच्यामुळे आज आम्ही परत चाललो आहे. आज जरा पावसाचा म्हणजे पाऊस आहे तो जरा आज कमी आहे आणि आज आम्ही परत चाललो आहे लावणी लावायला गावानामध्ये. तर आज बघायचे आहे की आज देखील आपली लावणी लावून होते काय, की पाऊस कालच्यासारखाच परत येतो आहे. आणि कालचा जो व्हिडिओ आहे मुसळधार पावसाचा तो आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला नक्की भेटेल. आणि आता आपल्याला जायचं आहे गावानामध्ये, तर चला जाऊया आणि आज निलावणी होते काय बघूया. तर चला.
काय दमला कालता
इकडे मम्मीची तयारी चालली आहे. हा बघा, आमचं तांबू उठत नाही, आता त्याला उठवायचं आहे, कंटाळला आहे. ए तांबू चल, ए शेवटचा दिवस आहे. हा आमचा पांड्या आहे बघा, हा पांड्या
म्हातारा झाला.
म्हातारा झाला पांड्या, बोलवतोय वाटतं. काय रे,
खायला दे.
हा आमचा पांड्या आहे. आणि मम्मीने जाली बांधला नाही बघा, ह्याला बांधला नाही तरी उठत नाही. हे उठ, हे चल, हे चल, शेवटचा दिवस आहे.
थांबो.
हे चल रे, चल
थांब हा, आता बघता त्याला कशी ते उठत नाही का
चल.
ते काठी.
तर निघालोय आता. आणि आज पाऊस आहे बघा, कमी आहे आज पाऊस. आणि आता भेटूया गावानामध्ये. चला चल.
बरोबर काय एक शिवली बाई दुसरीकडनं भाऊ फिरवीतच नाही. हा मी बघता तरी असं बघ.
वातावरण सकाळचं आणि आम्ही चाललो शेतात.
आता सरपंचाचा लावा, सरपंचची भाजी करा, चला नका.
हम्म. नाही तर काय, आता का नवीन काय सध्या होणार नाही.
चल.
कोण आहे तिथं? हं?
कोण ना आज शेवट होईल काय? हम्म?
होय,
तुला काय वाटतंय?
पाऊस नाही आला तर होईल, पाणी कमी झालं तर.
नाहीतर
पाणी बिणी बघून काहीतरी करू.
नाही तर नाही.
आज करायचंच आहे. मी सुट्टी मारली आहे,
म्हणून तर तू सुट्टी मारलीच आहेस ना?
आज शेवट करायला लागेल.
शेवट
मंडळी, आपल्या गडनरल गावातील हे तांबाड एक नंबर वातावरण वाटतंय बघा. लावणी बहुतेकशी लावून झाली आहे गावातली. आणि हे आहे सकाळचं वातावरण. सकाळचे वाजले साडेसात आणि हे वातावरण बघा, सुंदर असं वातावरण झालंय. या पर्यामध्ये काल खूप पाणी होतं, आज पाणी गेलेलं आहे, पाऊस थांबला आहे, म्हणजे आज आपली लावणी होणार आहे. वरात घेतली नाही. चल चल ए चल. आजचं वातावरण वेगळं आहे. तर गावानामध्ये भेटूया. हे बघा, इकडे या दळ्यांतून उपल आलंय, म्हणजे उपलड आलेली आहे. आमच्याकडे तिला आम्ही उपलड असं म्हणतो. हे बघा पाणी बघा, खूप पाणी, म्हणजे उपलड आलंय कारण पाऊसच तसा पडला आहे काल. हे बघा पाणी उपलडीच काढला आणि पावसा. हा कालचा पर्या, त्याला आज पाणी किती कमी आहे. आता हे पाणी येतंय ते उपलडीचं पाणी येतंय. म्हणजे काल किती भयानक पाऊस होता. काय दादा, हे आजचं वातावरण. तर भेटूया डायरेक्ट गावानात. फायनली आपण पोचलोय गावानामध्ये आणि हे आजचं गावानातलं वातावरण. काल इकडे खूप पाणी होतं आणि आजचं वातावरण बघा, एक नंबर असं आजचं वातावरण आहे. तर डायरेक्ट शेतावर भेटूया. चला,
सगळा उपटलं ना कांदाली? हा काय ह्या बंधाऱ्यात ना सगळं आलं.
पोचलोय गावानात.
हा.
इथं वाट लावायचं राहिलं ते दिवशी. मुठाची भांडी तशीच आणाय हवे.
किशोर का सुरुवात. आज पाणी गेलंय.
पाणी आहे
हा अर्धा आमचा दला राहिला होता, काल आलेलो पण पाण्यामुळे राहिला. आज परत सुरुवात. हा ना
नाही नाही, पाण्याचा मार्गच असा आहे ना.
असं आहे ना, त्याच्यावर एवढा लोड नाही.
बरोबर.
हा हा
तीन तासानंतर परत ला सुरुवात करणार आहे.
हा होय, पाऊस होणार आहे परत, लवकर जोर करा.
तीन तासानंतर परत सुरुवात करणार आहे.
म्हणून तू मूठ आण जा.
वलवाय नको काय मेला.
कशाला टप टपातलं पाणी काढ जा, टप भरला असती.
मोजकाच पाणी घ्या, मोजकाच पाणी घ्या.
मोजकच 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 घेतील कसं? त्याच्यात जाणार आहे काय तर पाणी?
मंडळी पोचलोय गावानात आणि काल खूप पाऊस होता आणि आज पाऊस गेला आहे. बघा काल आजचं वातावरण <clears throat> आज लावून होणार आहे. तर आता कामाला लागूया. तर चला व्हिडिओ बघत राहा. हे कालच्या पाण्यान वाहून गेलं होतं,
ही गाय ही वही मस्त.
आज हे बघा मम्मी परत बांध घालते. चिखल व्यवस्थित लाव मम्मी.
मला वालवा झाला. तिच्या मध्ये पण सारखी करायला लागेल.
हो, सगळं गेलंय तर काय बघूया. हरियाली हरियाली.
हा हा
माती भरली आहे त्यांची थोडी. म्हणजे खत टाकते. बाबा हा गावात टाकाय हवाय. हा मी काढून ठेवलं त्या दिवशी. पातळ बनणारच ना.
हा बस झाला सोनू.
तिकडं होती खूपट खत.
ह्यावर पण वाहू वाचवेस घाला माती.
हा बघ इथं बिल आहे वाटतं इथं बैलांचा पाय जाल.
अंकिता बाई इकडून घे खाली. गवत असेल तर काढ. हा गवत आहे बघ.
मम्मी घालते बांध.
हा बाबू म्हणजे काय बाबूच आहे. हा बघ, नांगरी तुम्ही असं म्हणता एका शिवलीवर बैल फिरवतो काय?
हा हा, ते चालत नाही ना.
का काय चालत नाही? तुम्ही चालवीत नाही म्हणून चालत नाही बैल.
तसं मला पण बरं सवय झाली आता.
तरी मी म्हणता हा काला पाडा एकाच ठिकाणी कसा येतो?
ए अंकिता बाई
चालतंय चालतं ना सोना.
तुम्ही पण खत्ता तेव्हा पण एकच शिवली खत्ता.
अरे बैल एक शिवून चालतो हा म्हणतो.
काल याच्यात काय खातणार होते?
मम्मी खायच्या मम्मी खायच्या काय करणार?
माती चिखल मी पुढं गेला आत.
बिल असेल मेला.
लय खोल आहे. त्या दिवशी विजय भाऊ पडले, बैलां पाडले आणि दुसऱ्या दिवशी मोहिनी ताई पडली. बाबा गेले त्या दिवशी.
काय गाडी धाकांची वाट हो.
मग
चिखल भारी झाले रे.
हम्म.
हा?
आमचे किशोर काकांच्या शेतातून थेट किशोर काका खत टाकतायत.
पूर्ण बुडवूनच बाहेर घ्याल तेव्हा.
पुन्हा आतमध्ये नको घालू भातात लावलेल्यात. हम्म. <laughs> पुढे घे डायरेक्ट, पुढे घे.
चिखल करून झालेली आहे आता.
नाही.
हे बघा, मम्मीने लावायला घेतलं नाही तर मी पण जातोय लावायला. म्हणजे आता हे बघा, हे आमची काल दाढ आणलेली होती, ती आता दाढ ते लावणार आहे. थोडीशी दाढ उरते आमची, त्याच्यामुळे ते बघा तिकडे पप्पा दुसरा दळा फोडतायत. थोडी उरली आहे ती तिकडे लावायची दाढ. आणि आता
किशोर भाऊ राहून दे तिकडं लास्ट
कुठं
लास्ट ते बरोबर पाताळ.
नको काकी राहू दे,
नको, मी कुठे नाही तर तुम्ही यावं इकडं.
ती ती आत आत येते. ती सगळा दला आत इथं येईल कोपऱ्यावर माझ्याजवळ लागेल.
एवढी येईल का सगळी बापा?
येणार.
त्याला मी एकदमच नेलेली ही परवाच्या दिवशी.
सांगा तर काय काय ठिकाणी अर्धा लागला नाही का?
नाही बसतो तर.
बसतो हा त्याला
हम्म चल बसत काळी माती आहे ना.
कुठल्यान बरा पडत असेल
हम्म ते कसं तेवढं तेवढंच लावतात ना. पातळ होते.
म्हणून बसतो.
हम्म. त्यांचा एवढाच दर आहे ना.
अर्धी कांडाळी आमची आता झालेली आहे आणि थोडीशीच पाता असते, ती पाता थोडीशीच राहिली आहे.
वरून ठेवलं तर मग फुकून जात.
कशी आहे डावात
त्याच्यामध्ये मला दोन माणसं जरा फास्ट दिसतात आहे. की
तो काकांनी परवा लावली तर बघायला असतात ते.
वातावरण एक नंबर झालं इकडं. पाऊस येतोय.
काय बघ त्याच्यातनं बाहेर सोडून द्या. नाही नाही वाटलं बघ. बघ काय करत बघ.
अगे अगे अगे.
बघितलं.
इथंच आहे मोठा.
पण बघा त्याची बघा बाबुरी.
<laughs> हा पाडा आहे की काय?
नाही, सर्व याच्यापेक्षा हे दोघं जण सक्क भाऊ भाऊ आहेत.
होय काय?
होय,
होता.
हा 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 हा.
हा मोठा
वाटलं.
आणि हा त्याच्यापेक्षा बारका.
काय का
सक्क भाऊ भाऊ आहेत ते. हे
आता म्हणणार नाही. काय झालं बघते संडेला का?
<laughs> काल आम्ही पण गारा केलं.
त्याचा बॅलन्स त्याला नाही ना सावरत.
हा हा.
कुठला आता तिथं ठेवलं बैल फिरायचं तिथं.
झालाय आपला एक दला शेवटचं बघा, शेवटची एवढीच पाता राहिलंय आणि आता जायचंय तिकडच्या दलात. एक कंप्लीट.
काय काय खातेस? मंडळी, आपला जो एक दला होता तो एक दला आता ना म्हणजे त्याची लावणी लावून झालेली आहे. हे बघा इकडे इकडे तो दला होता आणि हा एक दुसरा दला फोडतायत आता. म्हणजे थोडी दाढ आपली आहे ती उरली आहे, त्याच्यामुळे ती परत तेवढी वरती नेऊ शकत नाही, त्याच्यामुळे आता ती इथेच लावायची आहे. तर आता हे दुसऱ्या दल्याची लावणी आता आपल्याला करायची आहे. हे बघा, आता इथे आपण लावणी लावायची आहे. त्यात पाणी घ्यायला लागतंय, तिकडून दादा पाणी मारतोय दल्यातलं, एवढं पाणी साठवलेलं आहे. बघा ढेपा आले. मंडळी, हे बघा आपल्या गावातलं तळं, आपल्या गावानातलं तळं, आपल्या गावानातल्या तळ्यावरती आलोय. हे बघा खूप भरलंय आणि मस्त असं वातावरण वाटतंय तळ्यावरचं. हे बघा संपूर्ण आपलं जे तळं आहे ते तळं भरलंय पाण्याने, कारण पाऊसच तेवढा पडलाय काल आणि आज जरा पाऊस कमी झालाय. म्हटलं जरा तळ्यावरती जाऊन येऊया. हे बघा आपल्या गावची ओळख आहे तळं. गावानात म्हटल्यावरती तळ्याची आठवण नक्कीच येते. हे बघा तळं. आता या गावानातला शेवटचा तळा आणि आता तांबडात जायचंय. तांबडात आपली निलावणी होणार आणि किशोरका बांधावरती माती टाकतात. तर झालंय, आता आपल्याला लावणी लावायला जायचंय. आलं ना ओके, पूर्ण डाला आता हा पण झाला आपला. चला हे पहिले बघा वारा खूप सुटलाय वारा आणि आपले झालंय फायनल. तर आपल्याला जायचंय तांबडामध्ये. तांबडात एक शेवटचा आपला दला आहे, तिथे आपली पूर्ण म्हणजे आजची जी निलावणी आहे ती जो आपला एक दला राहिला होता तो दला आता लावून पूर्ण झालेला आहे. आणि अजून आपला एक तांबडामध्ये एक दला आहे, तर तिथे जायचं आहे आणि तिथे आपली जी निलावणी आहे ती तिथे आज पूर्ण म्हणजे शेती आज होणार आहे आपली. तर आता आपल्याला तांबडामध्ये जायचं आहे, तर भेटूया आता तांबडातल्या शेतामध्ये. आणि हे तुम्ही शेत पाहू शकता गावातलं पूर्ण झालेलं आहे. तर आता भेटूया तांबडामध्ये. तर चला तांबडात जाऊया.
संदीप लावले.
परत तांबडात सुरुवात, शेवटचा दला निलावणीचा. गावानातून आलोय, पाऊस पण थांबला आहे. आता हा आमचा शेवटचा दला तांबडातला. आज आम्ही बोरिंगच्या पाण्यावरती लावणी लावतोय, कारण काल पाऊस जोरात होता आणि दले वगैरे भरलेले होते, पण आज पाऊस गेला, त्याच्यामुळे दल्यातलं पाणी सर्व आटून गेलं. आणि आज बोरवेलच्या पाण्यावरती आहे बघा, पाणी भरायचं दल्यात, चिखल करायची, अर्धी चिखल झाली आहे, पाणी भरून आता शेती लावायची, म्हणजे भात लावायचा आहे.
होय, आज सगळं.
आज शेवटचा दला आहे, त्याच्यामुळे खुश आहेत बैल पण. <laughs>
हा तांबो आहे, तो बाबू आहे, हा तांबो आहे.
बस झालं, बस झालं, बस बस. मोठा पडला दगडाचा. ओढ ओढ चल. ओढ. घेऊन घ्या आता जरा मोठीवाले.
जा,
आज कशाला जातो तुला?
ह! फिरवाय पाहिजे.
ह्याच्यात चिकन लोट पायात काय बघ अंकिताबाई वरी मग त्या नाचणार नाही आणायचं, बांधावर टाकायचं ना मंगापासून.
हम्म?
तुला
पल्लवी ठेव, तू लावू नको, मी लावता बघता.
तुला हवा इकडं, मग या बाईला बसवा ना इकडं.
हा
ह्याने अहो मोठं घेतले त्या लावणाऱ्याने.
हे फेक मला इकडे फेक.
बघ, बघितलं आता नको.
फेक.
अहो तिकडं लावायचं त्या साईडला.
तुझे बेस्ट त्याला असं करायचं.
हा, असं काय
जरा हा जरा जरा जरा.
तिकट वाच.
हा हो
मग हा सोडतो त्याला.
तर मंडळी बैलांना धुतोय. आमचं संपूर्ण जे दले होते ते दले
हा बरं
झाले लावणी लावून. आज शेवटचा दिवस होता आणि शेवटच्या दिवशी <clears throat> आपल्या बैलांची आंघोळ,
हा आंघोळ करतो. लास्ट काम आपलं संपलं. पुढच्या वर्षी
मध्ये आंघोळ करणार.
लागलीच मारी
नाही माझे
किती शेपूट पण बघा.
गुरांच्या मजा येते.
तांबू बघ.
शेपटीला हाय बघा माती.
खाली
ह्या ह्या केसांना
हा चालेल.
थोडं थोडं
तेव्हा एवढी खटपट केली होती म्हणून झाला की नाही? नुसते पैसे काय चावून खायचे.
थोडा वेळ
थांबा.
थोडं टाकर पुसत.
किशोर का तुम्ही पण आंघोळ करा.
नको.
मी करू काय दादा?
नको
शेपटी घ्या, लय घाण आहे शेपटी.
तरी त्याची चिखलात नाही पुरत.
मोठे आताच येते, आताच येते.
मंडळी आपली जी निलावणी होती शेतीची ती झालेली आहे आणि हे बघ आता बैल सोडलेला आहे आणि आता चाललोय घरी. तर मंडळी तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. तर काळजी घ्या आणि तर चला धन्यवाद.